भरतनाट्य संशोधन मंदिर आणि लायन्स क्लब पुणे सहकारनगर यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र गंधर्व नाट्यसंगीत स्पर्धेत विविध गटात ७०हुन अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचं उद्घाटन माजी आमदार आणि प्रति शिर्डीचे संस्थापक प्रकाश देवळे यांच्या हस्ते करण्यात आलं. स्पर्धेचे संयोजक डॉक्टर प्रसाद खंडागळे, भरतनाट्य संशोधन मंदिराचे अध्यक्ष पांडुरंग मुखडे, राजू परांजपे, अभय जबडे, लायन्स अध्यक्ष श्रद्धा शहा, दुर्गम प्रतिष्ठानचे अध्यक्ष नंदकुमार जाधव आदी यावेळेला उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये राजीव परांजपे, सुनीता गुणे, क्षमा गोडसे, ऋषिकेश बडवे यांनी स्पर्धेचं परीक्षक म्हणून काम पाहिलं. विविध वयोगटात रोख बक्षीस व ट्रॉफी देण्यात आला. गट क्रमांक १ प्रथम क्रमांक नील चाफेकर, द्वितीय क्रमांक सई बिडकर, उत्तेजनार्थ स्वरा किंबहुने, स्वरा भागवत, ईशानी हिंगे. गट क्रमांक २ मध्ये प्रथम क्रमांक अभिषेक शिंदे, द्वितीय क्रमांक मानसी चक्रदेव, स्वराली सांबरे, उत्तेजनार्थ वरद दलाल, अर्णव पुजारी, गायत्री कुलकर्णी, मंगेश अबनावे, सानिका फडके. गट क्रमांक ३ मध्ये प्रथम क्रमांक बिल्बा द्रविड, द्वितीय क्रमांक सीमा जोशी, उत्तेजनार्थ मंजरी काळे यांना देण्यात आलं. स्पर्धेमध्ये स्पर्धकांनी अतिशय तयारीने सादरीकरण केलं व उपस्थितांची मने जिंकली. यावेळी लोकप्रिय नाट्यगीताबरोबर प्रचलित नाट्यगीते रसिकांना ऐकायला मिळाली. पंडित राम मराठे यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं त्यांना आदरांजली वाहण्यात आली. प्रास्ताविक डॉक्टर प्रसाद खंडागळे यांनी केलं.
मी पुन्हा वनांतरी फिरेन हरिणी वाणी, हरिणी वाणी, घोळवीन राम प्रीतीची गाणी. मी पुन्हा, मी पुन्हा, मी पुन्हा. पुसतील कुशल मजलता कर्दळी केळी, पुसतील कुशल मजलता कर्दळी केळी, मोगरा मालती फुलतील भलत्या वेळी, साज मज दुरून श्यामा राणी, श्यामा राणी पुन्हा. येतील येतील पाडसे सारा पाणी, सारा.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद खंडागळे. महाराष्ट्र गंधर्व 2024 ही स्पर्धा आता भरतनाट्य मंदिर पुणे येथे चालू आहे. आज सकाळी याचं उद्घाटन सकाळी 9 वाजता झालं आहे. गेले 11 वर्षे ही स्पर्धा सातत्याने होते. करोनाच्या काळामध्ये काही खंड पडला होता, परंतु नवोदित कलाकारांना, नवीन कलाकार जे आहेत त्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी ही स्पर्धा या ठिकाणी भरतनाट्य मंदिर आणि लायन्स क्लब पुणे सहकारनगर यांच्या संयुक्त विद्यमाने होते. यावर्षी या स्पर्धेमध्ये 4 गट केलेले आहेत आणि या चारही गटामध्ये मिळून 65 एंट्री झाल्यात आणि याची नुकतंच आत्ता सुरुवात झाली. यामधनं उद्देश एकच आहे की जे विद्यार्थी कलाकार आपली कला सादर करतात त्यांना आणखीन चांगलं प्रोत्साहन मिळावं आणि यातून नवीन कलाकार स्टेजसाठी उपलब्ध व्हावेत आणि मराठी चा जो डंका जगामध्ये आहे त्याच्यामध्ये मराठी नाट्यसंगीत, पर्टिक्युलरली संगीत नाटक हे अभिजात संगीत आहे आणि सेमी क्लासिकल असलं तरी अतिशय अवघड असा प्रकार या निमित्ताने कलाकार सादर करतात आणि त्यांना आज सकाळी आपण उद्घाटन करून शुभेच्छा दिल्यात आणि आज दिवसभर ही स्पर्धा या ठिकाणी चालू राहणार.
नमस्कार, मी अभय जबडे, कार्याध्यक्ष भरतनाट्य मंदिर. भरतनाट्य संशोधन मंदिर आणि लायन्स क्लब ऑफ सहकारनगर पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं ही नाट्यसंगीत स्पर्धा आपण आज भरतनाट्य मंदिरमध्ये आयोजित केलेली आहे. संगीत नाटक आणि नाट्यसंगीत हा मराठी जनतेचा प्राण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. किंबहुना संपूर्ण नाट्यसृष्टीला मराठी नाटकाने दिलेली जी सर्वात मोठी देणगी जर असेल तर ते संगीत नाटक ही आहे असं म्हटलं जातं आणि म्हणूनच ही परंपरा जपण्याचं काम भरतनाट्य मंदिर गेले 129 वर्ष सातत्यानं करत आहे. ही स्पर्धा चालू ठेवण्याचं महत्त्वाचं कारण असं की संगीत नाटकासाठी म्हणून जे नवीन नवीन कलाकार आपल्याला उपलब्ध व्हायला पाहिजेत, मग ते वयोगटात कुठलेही असू देत. आपण ही स्पर्धा 4 वयोगटात घेतो आहोत, 8 ते 15, 16 ते 40, 40 ते 60 आणि 61च्या वरचे. अशा या स्पर्धेमध्ये मिळून सगळे मिळून 65 स्पर्धक आज भाग घेत आहेत. त्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. ही स्पर्धा आपण सातत्यानं वर्षानुवर्ष चालू ठेवू अशी मी ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो. मनपूर्वक धन्यवाद.